चित्राताई, चित्राताई, चित्राताई वाघ, थांबा थांबा, जरा थांबा. राजकारणासाठी कुठल्याही पातळीवर जाऊन शिवसेनेवर तुम्ही अन्यायकारक बोलू नका, विचित्र टीका करू नका हो चित्राताई. आपण महिला आहात, मायमाऊली आहात, म्हणून प्रत्येक शिवसैनिक तुम्हाला मायमाऊलीसारखाच तुमचा आदर करतो, कारण शिवसेना प्रमुखांची शिकवण आहे हो शिवसैनिकांना. त्यामुळे तुम्ही लक्षात ठेवा. आणि ज्या जाहिराती असतात, शिवसेनेने जाहिरात केली, आपल्या पोटामध्ये काय दुखलं ताईसाहेब? जाहिराती करत असताना किंवा सिनेमा करत असताना किंवा नाटक करत असताना ऑडिशन होतात, कलाकार लोक येतात, ऑडिशन देतात. ऑडिशन दिल्यानंतर त्यातून ते कलाकार सिलेक्ट केले जातात. सिलेक्ट केल्यानंतर तो कलाकार भ्रष्टाचारी आहे, बलात्कारी आहे, दहशतवादी आहे किंवा तो पॉर्न स्टार आहे हे माहीत असतं का? नाही. शेवटी त्या कलाकाराची कलाकारी बघूनच त्याला सिलेक्ट केलं जातं, त्याला जाहिरातीमध्ये घेतलं जातं, सिनेमात घेतलं जातं किंवा नाटकात घेतलं जातं. आता शिवसेनेच्या जाहिरातीमध्ये तो कलाकार आहे, त्याच्यात शिवसेनेची कुठली चूक नाही. ही जाहिरात करण्यासाठी एक प्रकारे कॉन्ट्रॅक्ट दिलेलं असतं. शिवसेनेशी आदित्य साहेब असतील, उद्धवजी असतील, जाहिरात करण्यापर्यंत त्यांचा कुठलाही संबंध नसतो, ही गोष्ट पण लक्षात घ्या. आणि असे जे अश्लील ॲप आहेत त्या ॲपवर तुम्ही बंदी आणा म्हणतात ना, तर केंद्रात तुमची सत्ता आहे आणि अशा ॲपवर जे असे अश्लील व्हिडिओ सिनेमे दाखवतात त्या सिनेमासाठी सेन्सॉर असतो आणि सेन्सॉरच्या बॉडीवर सगळे आपलेच लोक आहेत ना तुमचे, भारतीय जनता पार्टीचे. मग तुम्ही आजपर्यंत अशा ॲपवर का बंदी नाही आणली? आणि ही पॉर्न स्टार इंडस्ट्री आणि किंवा पॉर्न स्टार हे आपल्या भारतामध्ये नाही हो, हे पहिले तुम्ही लक्षात घ्या. आणि चित्राताई असे विचित्र आरोप करताना पहिले तुम्ही आपल्या खालचा अंधार बघा. मनोज तिवारी असेल, प्रज्वल रेवन्ना असेल, तो प्रज्वल रेवन्ना ज्यांनी साठ वर्षाच्या महिलेवर, आई समान महिलेवर बलात्कार केला हो, आणि आज तुम्ही त्याला उमेदवारी देतात आणि नरेंद्र मोदी त्यांच्या प्रचाराला जातात. कुठं घेऊन चाललात तुम्ही आपला भारत देश? जो बलात्कारी आहे त्या बलात्काराच्या प्रचारासाठी नरेंद्र मोदी जातात, मग चारशे पारची अपेक्षा तुम्ही करूच नाही. सगळ्यात महत्त्वाचं अजून अमरावतीचे उमेदवार आपल्या नवनीत अक्का राणा, त्यांचे जर पूर्वीचे सिनेमा बघितलेत, असे घाण व्हिडिओ आहेत, असे घाण सीन आहेत, आजही ते लाजवतील आणि त्यांना उमेदवारी देतात आणि त्यांच्या उमेदवारीच्या प्रचारासाठी नरेंद्र मोदी, अमित शहा येतात. घाणेरडी गोष्ट आहे. यंदा तुम्ही चारशे पार होणार नाही, तुम्ही दोनशेच्या आतच येणार आहे, हे मी तुम्हाला सांगतो. आणि असे विचित्र आरोप करू नका. आपल्या खालचा अंधार बघा पहिले. जय हिंद, जय महाराष्ट्र. यंदा पुन्हा उद्धव सरकार, भारतीय जनता पार्टी हटाव, देश बचाव.